नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे krushi sallagar marathi या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ आणि आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगदी पीक म्हणून कापूस लागवड केली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस पिकाला फवारणीचे नियोजन कशा प्रकारे करावे ही सगळी माहिती जाणून घेऊ. चला तर सुरू करू. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिली फवारणी ही लागवडीनंतर 20 ते 25 दिवसानंतर करावी. कापूस लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या काळात पिकावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे या किडींचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला कीटकनाशक फवारणी करायची आहे. झाडाची शाकीय वाढ, फुटवा फुटण्यासाठी आणि पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी आपल्याला फवारणी करायची गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना इमिडाक्लोप्रिड 17.8% 15 मिली, ड्रिपर के 30 मिली आणि सिलिकॉन स्टिकर 5 मिली ही सर्व औषधे एकत्र करून 15 लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारावीत. यानंतर दुसरी फवारणी जी आपल्याला करायची आहे ती कापूस पिकामध्ये लागवडीनंतर 40 ते 45 दिवसानंतर करावी. कापसामध्ये दुसरी फवारणी मावा, तुडतुडे आणि पाने खाणारी अळी यांच्या नियंत्रणासाठी करावी लागते. ही फवारणी घेत असताना फ्लोनिकॅमिड 50% 10 ग्राम सोबतच 70 ग्राम आदित्य 19 19 19 सोबतच हायकॉन 30 मिली सोबतच सिलिकॉन स्टिकर 5 मिली ही सर्व औषधे एकत्र करून 15 लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारावी. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी ही 60 ते 65 दिवसानंतर करावी. रसशोषक कीड, आळी नियंत्रण, पाते आणि फुलगळ कमी करण्यासाठी आपल्याला तिसरी फवारणी करावी लागते. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी घेत असताना फिप्रोनिल 5% SC 40 milli घ्यायचं आहे. सोबतच ॲसिफेट 50% व इमिडाक्लोप्रिड 1.8% SP आपल्याला 30 ml घ्यायचं आहे. सोबतच कार्बेन्डिझम 12% प्लस मॅन्कोझेब 63% WP आपल्याला 30 ग्राम घ्यायचं आहे. सोबतच हायकॉन 30 मिली ही सर्व औषधे एकत्र करून 15 लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारावी. शेतकरी मित्रांनो, यानंतर कापूस पिकामध्ये चौथी फवारणी ही लागवडीनंतर 80 ते 85 दिवसानंतर करावी. याचा उद्देश असतो आळी नियंत्रण, रसशोषक कीड नियंत्रण आणि पातेगळ कमी करणे. ही फवारणी पोळा या सणानंतर 3 दिवसांनी करावी. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये प्रोपेनॉफॉस 40% प्लस सायपरमेथ्रिन 4% 40 मिली सोबतच ॲसिफेट 50% प्लस इमिडाक्लोप्रिड 1.8% SP 30 milli सोबतच मायक्रोबोर 20% 20 ग्राम ही सर्व औषधे एकत्र करून 15 लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारावीत. शेतकरी मित्रांनो, चौथी फवारणी झाल्यानंतर आपल्याला पाचवी फवारणी ही लागवडीनंतर 95 ते 100 दिवसानंतर करावी. याचा उद्देश असतो आळी नियंत्रण, फुलकीड नियंत्रण आणि पांढरी माशी नियंत्रण.
या फवारणीमध्ये आपल्याला क्लोरअँट्रानिलिप्रोल 9.3% प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन 4.6% ZC 8 milli वापरायचं आहे. सोबतच फिप्रोनिल 5% SC हे 40 मिली घ्यायचं आहे. यासोबत आदित्य 05234 85 ही सर्व औषधे एकत्र करून 15 लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारावीत. शेतकरी मित्रांनो, सोबतच कापूस पिकामध्ये कीटकनाशकांची फवारणी करताना आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची आहे आपण हे बघू. फवारणी ही सकाळी 11च्या आत किंवा सायंकाळी 4च्या नंतर करावी. फवारणीसाठी योग्य pH म्हणजेच 6.5 ते 7.5 pHचे पाणी वापरावे. फवारणी करताना जमिनीत ओलावा असेल याची काळजी घ्यावी. वारे जास्त वेगाने वाहत असेल तर फवारणी घेऊ नये. फवारणी द्रावण तयार करताना एक घटक पाण्यात टाकून 2 मिनिटं चांगले ढवळावे व नंतरच दुसरा घटक मिसळावा. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच एकदम सर्व घटक पाण्यात मिसळू नये. फवारणी करताना नेहमी स्टिकरचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या कापूस पिकातील किडीचं नियोजन करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.